नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो तुमच्या बँक अकाउंटमध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे, कधीपर्यंत त्याचं वितरण होणार आहे, याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, कारण की गव्हर्नमेंट योजना संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो मेन टॉपिक आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथा जो हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर केली आहे आणि देखील या योजनेअंतर्गत PM किसान योजनेप्रमाणे वार्षिक 6,000 रुपयाचा आर्थिक लाभ हा महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांना देण्यात येतो. तर बघा, सर्व शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे 6,000 आणि नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये मिळतात. याचा अर्थ असा आहे की वर्षाला 12,000 रुपये दिले जातात. तर आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की PM किसान योजनेचे 2,000 रुपये होते 17व्या हप्त्याचे, ते सर्व शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. परंतु मित्रांनो, अजूनपर्यंत नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे त्याचे जे 2,000 रुपये आहेत ते अजूनपर्यंत पेंडिंगला आहेत, ते अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. तर ते कधीपर्यंत जमा होतील, तर याविषयी आपण आता माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, परंतु आता राज्य सरकारने स्वतः आज अशी माहिती जाहीर केली आहे की राज्यातील सर्व नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्त्याचे 2,000 रुपये हे याच महिन्याच्या, तर बघा, नमो शेतकरी योजनेचे चौथ्या हप्त्याचे 2,000 रुपये आहेत ते याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पुढील ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा करण्यात येणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की पुढील काही महिन्यात राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यामुळे पुढचा ऑगस्ट महिन्याच्या कोणत्याही तारखेला राज्यात आचारसंहिता जाहीर होऊ शकते आणि यामुळेच राज्य सरकारला राज्य सरकारच्या योजनांचे थकीत हप्ते व नमो शेतकरी सारख्या महत्त्वाच्या योजनांचे पैसे तसेच राज्यातील महिलांसाठी नव्याने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील याच ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित करावा लागणार आहे. ठीक आहे. याचाच अर्थ असा आहे की मित्रांनो, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या 15 तारखेला एकत्र जमा होण्याची अगदी दाट शक्यता वर्तवली जात आहे. किंवा मित्रांनो, असं सुद्धा होऊ शकतं की 31 ऑगस्टला सुद्धा, सॉरी, 31 ऑगस्ट नाही, 31 जुलैला सुद्धा तुमचे हे नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात. जर PMMSचा जर स्टेटस हा 29 तारखेला आला म्हणजे त्याच्या 2 दिवसानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे वितरित होतात. याचाच अर्थ असा आहे की 31 जुलैपर्यंत सुद्धा पैसे वितरित केले जाऊ शकतात. Thanks for watching. अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.